हल्ली गॉगल चष्मा म्हटलं की मोठे मोठे ग्लासचे शोरूम पाहायला मिळतात, पण नारायणगावात एक अवलिया रोज रस्त्यावर उभा राहून अशा प्रकारे करतोय चष्मा विक्री. कुठलाही धंदा करताना लाजण्यापेक्षा निर्भीडपणे तो कुठेही कसा करावा हेच ह्या चष्मेबहाद्दरला दाखवायचं आहे. Kille Shivneri news, Narayangaon. दादा कुठले?
मी श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर.
किती दिवसापासून व्यवसाय करता?
मला झाले कमीत कमी नाही तरी 25 वर्ष झाले.
नारायणगावात कधीपासून आहे?
नारायणगावमध्ये कमीत कमी नाही तरी 15-20 वर्ष झाले.
धंदा होतो?
होतो, थोडा होतो होतो.
तुम्ही रोज या ठिकाणी उभं राहता?
हो हो.
तुम्हाला रोज आम्ही पाहतो.
हो हो सर.
तुमची एक आगळी वेगळी शैली आहे.
हो हो.
कशा प्रकारे चालतो व्यवसाय?
व्यवसाय चालतो सर, थोडाफार चालतो, थोडाफार पोटापुरता होऊन जातं सर.
साधारणतः
हो हो.
दिवसामागं किती रुपये मिळतात?
ते कसं आहे सर, ते धंदा आहे, ते व्यवसाय आहे. व्यवसायाचं कसं सर बोलता येत नाही. कधी 200 पण भेटले, कधी 300 पण, कधी 400 पण, कधी 500 पण.
तुम्ही रोज नित्य नियमाने उभं राहता?
हो हो सर.
कधी असाही दिवस असेल की कधी यातून पैसे मिळत नसतील?
हो, होतो ना सर, कधी कधी.
त्यावेळेस काय करता?
त्यावेळेस कसं आहे सर, त्यावेळेस त्याच्यामध्ये गुजारा करून टाकतं, काय करतो.
बरं, ते देताना गॉगल विकताना तुम्ही काहीतरी बोलत असता?
हो.
ते काय बोलता?
हे गाडीवर आणलं गॉगल, गाडीवर काम येणार, डोळ्यामध्ये कचरा नाही जाणार, गाडीवर वारा बिरा लागणार नाही, गाडीवर गाडीवर काम येणार, गाडीवर जरुरी आहे असं बोलतो.
तुमचं नाव काय?
माझं नाव जावेद शेख.
वय?
वय माझं 40 आहे, 40.
धन्यवाद.
कचरा नाही बसतो ना.
तुम्ही अनेक वर्ष या धर्मराज प्लाझाच्या पुढेच उभे आहात. हीच जागा का निवडली आणि एखादा स्टॉल करून का बरोबर राहत नाही?
तर इन्स्टॉल करून त्याला कसं आहे, भांडवल पण जास्त पाहिजे, माल जास्त पाहिजे. आणि त्याच्यामध्ये कसं आहे सर, ते जे माल आपण लावलं तर त्याच्यावर कसं आहे, कचरा बिचरा बसतो, धूलमट्टी बसतं, तर ते ना मालचं फिनिशिंग खराब होतं सर. असं ठेवलं तर कसं आहे, काय मालचं काय माणसाला भीती वाटत नाही.
म्हणजे ओपन सगळं.
हां.
धन्यवाद.
कोणाला?